निकाल गेले होते त्याच्यामध्ये आम्ही बदल केले आम्ही ड्रोन दोन्ही साईडचे दोन कॅमेरे आणि खाली सुट्टी मेकरचे कॅमेरे असे टोटल चार कॅमेरे बघून आम्ही सर्व निकाल जाहीर केले त्याच्यामध्ये परत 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 बैलगाडी मार्गाचे ऑब्जेक्शन येत असल्यामुळे काल आम्हाला आम्ही फायदे घेऊ शकलो नाही त्याच्यानंतर काही चुकीचे निकाल आमच्याकडून नजर चुकीने व्हिडिओ शूटिंग चांगल्या पद्धतीचे नसल्या कारणाने आम्ही देऊ शकलो नाही त्याच्याबद्दल मी बैलगाडी मालकांची यात्राच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि व्यक्त करतो मला फक्त हे एकच सांगायचंय आता काल दिलेले जे निकाल आहे ते त्यातला फक्त सेमीफायनल क्रमांक पाच मधला एक निकाल फक्त बदललेला आहे तर तो निकाल असा आहे आपण काल दिलेला निकाल होता आई तुळजा प्रसन्न कुमार जयेश अभिजीत भाय पवार साखरवाडी यांना दिलेला निकाल होता परंतु त्यांची गाडी सर फॉर्म आहे तासून बैल पडलेला संपूर्ण आपल्याला दिसलेला आहे त्याचा स्क्रीनशॉट त्याचा व्हिडिओ आम्ही तुमच्याकडे मी देतो त्यांच्या बालकांना सुद्धा आम्ही दाखवलेला आहे दोन बैल गाडी बालकांना आणि तो निकाल बदलून आपण तास मधून पडलेली गाडी आई काय प्रसन्न पहिलवान सचिन शेख चव्हाण वाई आ, या गाडीला आपण निकाल दिलेला आहे तर हा निकाल आपण कंटिन्यू करतोय आणि फायनलचा फेरा घेतोय किती वाजता फायनलचा फेरा लगेच आता तुम्ही रुपयाला घ्या पंधरा ते वीस मिनिटात खाली जाऊ दे गाड्या आपण लगेच फायनलचा फेरा सोडतोय आणि मी पुन्हा एकदा तुमची दिलगिरी मनापासून बैलगे मालकांची व्यक्त करतो निकालाकडून आदर बदल परंतु परत दिलेले दिले निकाल सगळे रास्त खास हे जे आहेत अभिजित भैया पवार यांनी सुद्धा त्यांनी सुद्धा मन मोठं दाखवून त्यांनी नि निकाल मान्य केला आणि त्यांनी होईल त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो